नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. दोन एक दिवसापूर्वी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचार न मिळाल्याचं प्रकरण मी स्वतः प्रसिद्ध केलं होतं. ही जी घटना घडली होती ही स्वतः माझ्या बाबतीत घडली होती, त्यामुळे त्या प्रकरणी मी अगदी जिल्हाधिकाऱ्यापर्यंत देखील पोहोचलो होतो. ही घटना चुकीची होती हे तपासणी अहवाल पाहिल्यानंतर जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना देखील समजून आलं. या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप झाल्याचं दिसून आलं. माझ्या मुलाला उपचार मिळाले नाहीत, या प्रकरणात मी बरोबर आहे हे खरं असलं तरी देखील यातला मीपणा आता मला जाणवला. थोड्या वेळाने जाणवला, पण जाणवला, कारण मी पत्रकार आहे हे मी त्यावेळी विसरून गेलो होतो. झाल्या घटनेमुळं मला राग आल्यामुळं माझ्यातला बाप जागा झाला होता, पण आता मी पत्रकार असल्याची जाणीव देखील झाली आहे. सगळं बरोबर असून देखील मी या प्रकरणात आता फारसा फोकस ठेवणार नाही, कारण पत्रकारितेच्या माध्यमातून मी माझा फायदा करून घेतला आहे असं चित्र निर्माण होईल आणि त्यामुळे ते पत्रकारितेच्या व्याख्येत बसत नाही. जर ही घटना दुसऱ्याच्या बाबतीत झाली असती तर मात्र मी थांबलो नसतो. मग भलेही त्यात स्थानिक असो, तो लोकप्रतिनिधी असोत, मोठा अधिकारी असो किंवा कुणीही असो, असो कुणी नसतोच थांबलो. आणि इथून पुढे देखील असं काही झालं तर नाही थांबणार मी. हा शहाणपणाचा डोस मला एका माझ्या ज्येष्ठ सहकार्याने दिला आहे. या पत्रकारितेच्या व्यासपीठावरून सर्वसामान्यांचा आवाज जनमानसात उमटवण्यासाठी प्रयत्न व्हायला हवेत, यासाठी मी नेहमी तत्पर राहीन. एक परिपक्व पत्रकार होण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. चुकीच्या घटनांना कोणी अडवण्याचा, कोणी दडवण्याचा प्रयत्न केला तर त्या देखील जगासमोर आणण्यासाठी मी सक्रिय असणार आहे आणि राहणार आहे. मला वाटतं समाजात ज्या त्या विभागामधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जर आपापल्या परीनं सरळ राहिलं तर असे प्रसंग घडणारच नाहीत, चर्चेत येणारच नाहीत. आता राहता राहिला माझा प्रश्न, तर तो माझ्या प्रकरणाचा. या प्रकरणात कोण बरोबर आहे आणि कोण चूक आहे हे आता माझ्यासाठी अगदी गौण आहे. खरं तर वैद्यकीय क्षेत्र हा व्यवसाय नसून हे सेवा क्षेत्र आहे, याची जाण ठेवून कार्यरत झालं तर सर्वसामान्य देखील इथं कुरकुर करणार नाही, त्याची जाणीव ज्याची त्याला झाली पाहिजे. असो, आपल्या आजूबाजूला जर अशा काही चुकीचं घडतंय असं वाटलं तर नक्कीच माझ्याशी संपर्क साधा. चुकीची गोष्ट असेल तर आवाज उठवला जाईल, मग तो कोणाच्याही विरोधात असो, उठवणारच. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.